नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला पंढरीनाथाचा एक सुंदर अभंग म्हणून दाखवणार आहे. दीनदयाळा हे कृपाळा गाते तुझ्या अभंगा धाव घे पांडुरंगा. ऐकूया. पंढरीनाथ महाराज की जय. दीनदयाळा हे कृपाळा गाते तुझ्या अभंगा धाव घे पांडुरंगा धाव घे पांडुरंगा. दीनदयाळा हे कृपाळा गाते तुझ्या अभंगा धाव घे पांडुरंगा धाव घे पांडुरंगा. पाहिली मी पंढरी, पाहिली मी पंढरी चंद्रभागेच्या तिरी नाहले. पाहिला मी श्रीहरी, पाहिला मी श्रीहरी येऊन जन्मा धन्य जाहले. उद्धराया शुद्ध कराया गाते तुझ्या अभंगा धाव रे पांडुरंगा धाव रे पांडुरंगा. दीनदयाळा हे कृपाळा गाते तुझ्या अभंगा धाव घे पांडुरंगा धाव घे पांडुरंगा. संत तुका चोखोबा, संत तुका चोखोबा गोरोबा नामा सावता माळी. सखू जनाबाईची, सखू जनाबाईची भक्ती ही होती साधी भोळी. पुंडलिका परी सख्या श्रीहरी भेट दे प्रसंगा धाव घे पांडुरंगा धाव घे पांडुरंगा. दीनदयाळा हे कृपाळा गाते तुझ्या अभंगा धाव घे पांडुरंगा धाव घे पांडुरंगा. सोपान दासा रे, सोपान दासा रे असू दे हे नाम नित्य अंतरी. संकट समयी तो, संकट समयी तो धावून येई सख्या श्रीहरी. उद्धराया शुद्ध कराया गाते तुझ्या अभंगा धाव घे पांडुरंगा धाव घे पांडुरंगा.
दीनदयाळा हे कृपाळा गाते तुझ्या अभंगा धाव घे पांडुरंगा धाव घे पांडुरंगा. दीनदयाळा हे कृपाळा गाते तुझ्या अभंगा धाव घे पांडुरंगा धाव घे पांडुरंगा धाव घे पांडुरंगा. पंढरीनाथ महाराज की जय. मैत्रिणीनो, पंढरीनाथाचा हा सुंदर अभंग आहे आणि ठेका खूप सुंदर आहे. थोडीशी उंच चाल आहे, म्हणताना थोडंसं अवघड वाटतं, पण दोन चार वेळेस म्हणलं की खूप छान वाटतं बरं का. तर मी या भजनाचे पूर्ण लिरिक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून टाकलेले आहे, तुम्ही ते लिहून घ्या. या भजनाबरोबर दोनदा तीनदा म्हणून बघा आणि तुम्हाला आवडलं तर माझ्या या भजनाला लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि खूप आवडलं तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया परत पुढच्या भजनामध्ये. खूप खूप धन्यवाद.